मेष राशी. आजचा तुमचा दिवस गोंधळलेला असेल. इतरांकडून जास्त सल्ला घेऊ नका. सुरू असलेली कामे अडकू शकतात. आज लपलेल्या शत्रूपासून सावध राहा. कोणत्याही लहान समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर कामाचा ताण खूप असेल. आज घरात भांडणे होऊ शकतात. तुमच्या वागण्यात पारदर्शकता ठेवा. मार्केटमध्ये जास्त पैसे गुंतवू नका. वाहन चालविताना जरा काळजी घ्या. मिथुन राशी. शुगरच्या रुग्णांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. आज इलेक्ट्रिक वस्तू किंवा वाहन बिघडू शकते. दुपारनंतर तुम्हाला थोडेसे दुःखी वाटू शकते. घाईघाईने केलेल्या मेहनतीने तुम्हाला त्रास होऊ शकतो. कोणावरही फारसा विश्वास ठेवू नका. कर्क राशी. तुमचे आरोग्य उत्तम राहणार आहे. तुम्ही तुमच्या प्रतिभेचा चांगला वापर कराल. विद्यार्थ्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार निकाल मिळतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध बिघडू देऊ नका. तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकता. सिंह राशी. वडिलोपार्जित मालमत्तेबाबत काही निर्णय लागू शकतो. स्पर्धा परीक्षेत यश मिळू शकेल. घरात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. मार्केटमध्ये गुंतवणुकीस चांगला दिवस आहे. किरकोळ आजारांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. कन्या राशी. अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. नवीन व्यवसाय सुरू करण्यात यश मिळू शकते. कोणालाही पैसे उधार देऊ नका. वाहन चालविताना आज काळजी घ्या. तूळ राशी. नकारात्मक विचार आरोग्यावर परिणाम करू शकतात. प्रेमसंबंधामध्ये काही मतभेद होऊ शकतात. सहकारी तुमच्याशी चांगले वागणार नाहीत. व्यवसायामध्ये ॲडव्हान्स पैसे देऊ नका. विनाकारण कोणत्या वादात आज पडू नका. वृश्चिक राशी. वैवाहिक संबंध खूप गोड असतील. प्रेमसंबंधाबद्दल तुम्ही भावनिक असाल. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. तुम्ही मुलांच्या शिक्षणाकडे खूप लक्ष द्याल. आज वाहन चालविताना काळजी घ्या. धनुराशी. एखादा जुना प्रश्न सुटू शकेल. तुमच्यात स्पर्धात्मक भावना असेल. परदेशात काम करणाऱ्या लोकांचे उत्पन्न वाढू शकते. पैशाच्या व करिअरच्या दृष्टीने दिवस शुभ आहे. तुम्ही नवीन प्रकल्पांवर काम सुरू करू शकता.
मकर राशी. तुम्ही अपूर्ण कामे वेळेवर पूर्ण कराल. तुम्ही परिस्थितीला हुशारीने सामोरे जाल. आर्थिक बाबींसाठी दिवस खूप शुभ राहणार आहे. तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. वैवाहिक संबंधामध्ये गोडवा वाढेल. कुंभ राशी. आजचा दिवस उलथापालथीने भरलेला असेल. निष्काळजीपणात वेळ वाया घालवू नका. आज तुमच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. लोक तुमच्या भावनांचा अनादर करू शकतात. इतरांवर जास्त अवलंबून राहून काम करू नका. मीन राशी. व्यवसाय करणाऱ्यांना दिवस खूप चांगला आहे. नोकरी करणाऱ्यांना आज आदर मिळू शकेल. आज तुम्ही खूप तंदुरुस्त आणि निरोगी असाल. आज एखाद्या शुभ कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. विनाकारण कोणत्याही वादामध्ये पडू नका.